तर नमस्कार मंडळी, कशी काय मजेत ना असायलाच पाहिजे. मी तुमचा मित्र Shubhameher पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या Shubhameher या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आपण आजचा तिसरा दिवस आहे. तर आपण आज जाणार आहोत, मोठ्या माशाची जारा मांडली होती ती पलवाला जाणार आहोत आणि ती आपण आज काढून पण घेणार आहोत. तर बघूया काय मासे सापडतात ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेलच. तर चला भेटूया नंतर.
तर मंडळी निघाल्या खोल समुद्रामध्ये जाल मासेमारी करण्यासाठी. तर बघूया आपल्याला जाराला काय सापडते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर व्हिडिओची मजा घ्या.
ढोल डोलतय वाऱ्यावर बाई, ढोल डोलतय वाऱ्यावर.
तर आपल्याला ज्या लोकेशनवर जायचं होतं ते लोकेशन फायनली आलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल बघा, शिंदा आपला आलेला आहे.
काढा अंदाला हा इला आवडी अडकल ते
शिंदा
शिंदा इकडेच घ्या. तो तो फिरून बस.
तर बघूया आपल्याला काय सापडते जाराला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
छोटे कोण बघ त्यात मोठी लावली फिरवत नाही.
आपला नांगर पण आलेला आहे लवली.
ठीक आहे.
बघूया काय सापडते.
उकली किती आहे उकली काय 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 व्यवस्थित
त्या बाजूने तुषार आणि कुणाल ताणत आहे. बघूया आपल्याला काय सापडते जाराला. घ्यायचं काम तर चालू झालेलं आहे.
त्याला काय नाही, बरोबर आहे ते. कुठं काढायला लावल्यात असं ते काढता का ते मारता तिकडं पडपट चप्पल काढण्याचा म्हणता किती नाही मग लालीत जाऊन नाही होडीत टाकत ना, होडीत नाही.
उडी कुठे आहे? थोडी भेटायला का त्यांना बाहेर.
तर आपल्याला कोतील मासा आलेला आहे,
कोते मामा आला, कोते मामा.
बघा दिसतच असेल तुम्हाला. विशाल आपल्याला दाखवेलच.
हे दाखव.
आणि इकडे काम चालू आहे झाला घ्यायचा. बघूया अजून काय सापडते दाराला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तू नका ते सांगू तेच ना म्हणजे मांगा बुडा ते
एवढं अटकलं आहे ना ते निघायला निघत पण नाही, दगडामध्ये भरून राहते ना ते जाळ. बघा तानात आहे तरी निघत नाही,
ते महाराज
एवढं अटकलं आहे ते दगडामध्ये तरी निघत नाही.
लक्ष लुट दे.
बघा चार चार जण खेचायला लागलेले आहेत, पाच जण. आता निघलेला आहे.
नाही बस ये ये ना. होय ये चालून घे सगळे.
तर मंडळी बघूया काय सापडते दाराला.
उठा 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 उठा, दाखवा आता. चालू
दाखव दाखव. आज एक मावराना खाला, शाकाहारी खालाय.
शाकाहारी आज बुटे उपास आज. मग घे एखाद खाजरं बस.
दे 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 दे.
फुलाचं चाललं नाही फुलाचं खाणच जमा पटापट.
तर इकडे लेंबूड आलेला आहे. लेंबूड
नसीब चाललं नाही तुम्ही.
लेंबूड म्हणजे आमच्या इकडे कलेट बोलतात,
सर्कल फुलवट
दाखव.
सॉरी कलवट बोलतात, कलवट. बघा
जिवंत आहे ना?
हो इथंच आहे.
मग
भाईजान आ गए भाई.
दोन्ही दूध घ्यायची. हा त्याची दूध घ्यायची खालून.
लाचचं झालंय, बघूया काय सापडते. हे झालं आपण उचलून झालेलं आहे काही, जाऊया घरी.
फुलाचं चाललं नाही फुलाचं खाणच जमा पटापट.
आता लाचचा पदर बाकी आहे. तर आपण निघालो आहोत आता घरी जाल मासेमारी करून. आपली मंडळी आहे, आपण चालले आहोत आपल्या घरच्या लोकेशनला. दारा मांडली होती ती पण आमची काढून झालेली आहे. आता भेटूया आपण नेक्स्ट ट्रिपला. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर मंडळी आपल्याला कोतील आणि एक लेंबूड सापडलेला होता. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shubhameher या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.